50, 55, 60 वर्षाची राजकीय कारकीर्द आहे. तुला काकानं 24ला उताना पाडला, त्याच्यातून तू अजून सावरला नाही. काकावर टीका करण्याचा तुला काय अधिकार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण समोर ठेवला तर तानाजी मालुसरेला साथ देणारा हा शेलार मामा होता, लक्षात ठेवा. आणि या शेलार मामानं वयाच्या 80-85 वर्षी उडी मारून काय इतिहास केला निर्माण ते तुम्हाला माहिती आहे. शेलार मामा 85 वर्षी सुद्धा महाराजांच्या सेनेमध्ये एक नंबरचा योद्धा म्हणून लढत होते. तिथं वयाचा संबंध नाही, लक्षात ठेवा. परंतु काकाच्या वयाचा उल्लेख करून काकाचा अपमान करणारा हा निर्लज्ज नालायक माणूस यशवंत माने, ह्याच्या तोंडाला पहिला काळा फासा, लक्षात ठेवा. काका मी नव्हतो, मला नंतर न कळालं, तर आम्ही शिवसेनेमधनं आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला दगड कशी घ्यायची, दगड कशी मारायची ते चांगलं माहिती आहे. मामा, ही अशी पद्धत नाही राजकारणामध्ये. कोणाच्या वयावरती आपण कधी गेलो नाही. या देशाचे PV Narasimha Rao पंतप्रधान होते, त्यांच्या वयाबद्दल कोणी टीका टिप्पणी केली नाही. मनमोहन सिंग या देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांच्या वयावरती कोणी टीका केलेली नाही. कित्येक राज्याचे मुख्यमंत्री, मग करुणानिधी असतील, तेही मुख्यमंत्री होते, त्यांच्या वयावरती कोणी टीका केली नाही. माणसाच्या कर्तृत्वावरती माणूस मोठा होतो. तो किती वयाचा झाला हे महत्वाचं नाही, त्याचं कर्तृत्व महत्वाचं आहे. आणि काकाचं कर्तृत्व गेल्या 50-55 वर्षाच्या 60 वर्षाच्या काळामध्ये हा सोलापूर जिल्हा ओळखतो, हा उत्तर सोलापूर तालुका ओळखतो. तुम्ही सगळे कार्यकर्ते हे काकांवरती प्रेम करणारे कार्यकर्ते. त्याच्यामुळं असा निर्लज्ज माणूस ज्यावेळेला काकावर पुन्हा टीका करेल त्याचा रस्त्यावरतीच बंदोबस्त करा, लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही काकांचे कार्यकर्ते नाहीत असं मी समजेन. कारण ती जिथल्या तिथं ठेचलं पाहिजे, लक्षात ठेवा. काळ सोकावता कामा नये. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावता कामा नये, लक्षात ठेवा. आम्ही कधी कोणावरती एवढ्या खालच्या स्तरावरती जाऊन टीका केली नाही. निवडणुका होतात, निवडणुका जातात. बांधवांनो, मी काकांना त्या दिवशी वडाळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा बोललो की काका, या तालुक्याचा आमदार म्हणून काही गोष्टी मला बाहेरून वेगळ्या कळत आहेत, म्हणून मी परवा संजयच्या कार्यक्रमाला कळवणलाही आलो होतो, हिप्परगेला तुमच्या बरोबर होतो. तुम्ही पैसे दिले, शंकरराव मोहिते पाटलाच्या कारखान्याला तुम्ही 250 कोटी दिले, तर बोले माझ्या लोकनेते कारखान्याला 250-300 कोटी द्या. तिथं 9 ते 10 जण होते. काका अजितदादांना ताड दिवशी सांगितलं राजन पाटलाला, अरे तुला साधा आमदार निवडून आणता आला नाही ना 250 कोटी कारखान्याला मागायला आलाय म्हणजे तुला साधा आमदार निवडून आणता आला नाही आणि 250 कोटी कारखान्याला मागायला आलाय म्हणला. 4-4 हजार कोटी रुपये देऊन ती राजू खरे तुला 31,000 पराभूत केला म्हणजे, आणि आता 250 कोटी मागतोय म्हणले. आता मागे आता बोलला म्हणले, परत बोलायचं नाही, लक्षात ठेवा म्हणले. मग जड अंतकरणानं अजितदादाच्या केबिनच्या बाहेर हे राजन पाटील त्यांच्या दोन युवराजांना घेऊन बाहेर आले. बाहेर आल्यानंतर सह्याद्री अतिथीगृहात चर्चा झाली. म्हणजे आता इथं थांबण्यात अर्थ नाही, आपली पत खलास होईल, आता पुढच्या घरी जाऊ, म्हणजे पुढच्या दारात. आणि मग हे कमळाबाईच्या काकाला जाऊन बसले. राजन पाटील ह्या काकाला आणि दिलीप माने ह्या काकाला. त्या मानेला तर घेत नव्हते. महाराष्ट्रामध्ये मी तर काका राजकारण सोडून देईल, मला असल्या राजकारणात बिलकुल पडायचं नाही. का माझा बाप टांगा चालवायचा, मी एक टांगावाल्याचा मुलगा आहे, स्वाभिमानाने मला खास गर्व आहे. बहादर तुमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांनी साथ दिली आणि मला आमदार केलं. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. कोणता असा पक्ष आहे मला सांगा, कोणता असा नेता आहे मला सांगा, त्या उत्तर सोलापूरची आबुराई ना वेशीवरती टाकली गेली. तो दिलीप माने महिना झाला उड्या मारत होता काका, की कमळाबाईच्या काकाला बसायचं होतं, ती मी बसवून घ्यायला तयार होती. पण ह्यांचा भाचा आडवा पडला. काकाचा भाचा म्हणजे आमचे सुभाष बाबू आडवे पडले, अजिबात नाही म्हणजे.
महिनाभर झाला, 1.5 महिना झाला, आता प्रवेश होतो की काय अशी परिस्थिती तयार झाली. बापूचे सगळे कार्यकर्ते त्या कार्यालयाच्या बाहेर नुकता गोंधळ, सगळ्या चॅनलला गोंधळ दाखवत होते. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या नशिबात काय गोंधळ घालण्याची वेळ आली बघा. पक्षवाढीसाठी नाही, या दिलीप मानेला आमच्या पक्षात नका घेऊ म्हणून तो कार्यकर्ता हंबरडा फोडून घोषणा देत होता. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं काय परिस्थिती आहे राजकारणामध्ये. ह्यांच्या नातूचे लग्न आलं काकाच्या, त्यांच्या नातूच्या लग्नाला मी बी आलो, आता मी तर येणार आहे. माझ्याबरोबर त्यांचे भाचे बी आले, सुभाष बापू देशमुख आपले आमदार, नंतर ना माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार आले तुमच्या मराठीचे, आणि योगायोग झाडे राजाभाऊ सर्वदे माझ्या बाजूला बसले, मी इकडे बसलो आणि मध्ये तुमचे शहाजी पवार बसले. आता आम्हाला अक्षता महत्वाचा होता. मी शहाजीरावांना म्हणलं, शहाजीराव तुम्ही माजी जिल्हाध्यक्ष होता म्हणलं, पण मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की दिलीप मानेला तुम्ही का पक्षात घेणार? ती म्हणले आमदार साहेब 3 वेळाला हार शाल सगळं आणलं होतं म्हणले, प्रवेश करून घालायचा, पण ह्या काकाच्या भाषेनं असा गोंधळ घातला त्यामुळे 3दा म्हणले संधी हुकली, मग पुढची संधी कधी? ते म्हणले जर ज्या वेळेला बापू निगराणी गाढ झोपेत असतील त्यावेळी दिलीप मानेचा प्रवेश होईल, आणि ज्या वेळेला बापू झोपेत उठतील त्यावेळी डोक्याला हात लावतील. म्हणजे काय परिस्थिती! हे भारतीय जनता पक्षाचं काम वाढवायला गेलेलं नाही तिथं, स्वतः केलेल्या भ्रष्टाचाराचा पांघरून टाकण्यासाठी. उद्या जर वेळ आली चौकशीमधून तर उद्या जेलमध्ये जावं लागेल, आणि मग जेलमध्ये जायचं नाही तर भाजपामध्ये जातो, म्हणून ही भारतीय जनता पक्षात गेलेली आहे.
उत्तर सोलापूरच्या या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो, ही निवडणूक अत्यंत वेगळ्या वळणावरची निवडणूक आहे. तुम्ही गाफील अजिबात राहता कामा नये. जे जे मिळेल ते ते भाजपवाले बरोबर घ्यायला लागले, लक्षात ठेवा. माढ्यामध्ये त्यांनी शिंदे परिवार बरोबर घेतला. 2 वर्षापूर्वी त्यांनी मोहिते पाटलांना.